नमस्कार, मी प्रतीक्षा, News Marathi 24x7 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर वळूयात आजच्या महत्त्वाच्या घडामोडींकडे. सुपारीबाज हा शब्द काही लोकांना जास्त झोंबलेला दिसतो असा टोला रोहित पवार यांनी लगावलाय. त्याचबरोबर जो पक्ष मराठी अस्मितेसाठी लढला तोच आता दिल्लीचे आदेश देऊ लागलाय. या काळात लोकशाही दाबण्यासाठी जर त्यांनी सुपारीच घेतली असेल आणि भाजपबरोबर राहूनच मनसेला काम करायचं असेल तर तो त्यांचा विषय आहे. केवळ मनसे नाही तर असे अनेक पक्ष आहेत जे दिल्लीचे आदेश घेऊन मताचे विभाजन होऊन महायुतीला फायदा होईल असेही यावेळी ते म्हणाले.
थोडं बूम खाली घ्या. या खाली प्रीतम, खाली घे बूम.
सगळे आले का?
आले आले आले. ठीक आहे दादा, आज बार्शीमध्ये आलेला आहात. खरं तर पवार साहेबांचं भाषण सुरू असताना काही मराठा युवकांनी त्यांना काळे झेंडे दाखवण्याचा प्रयत्न केला. कुर्डुवाडीमध्ये देखील मनसेच्या पदाधिकाऱ्यांनी जाब विचारला. कसं पाहता या घटनांकडे?
मनसे हा जो पक्ष आहे, ज्यांनी तुम्ही मला मगाशी सांगितलं की कुर्डवाडीमध्ये थोडासा त्रास देण्याचा प्रयत्न हा कन्वॉयला केला. दुर्दैवाने असं झालं आहे की जो पक्ष मराठी अस्मितेसाठी लढला तोच आता दिल्लीचे आदेश घ्यायला लागलेला आहे. आणि आता या काळामध्ये लोकशाही दाबण्यासाठी जर त्यांनी सुपारीच घेतली असेल आणि भाजपबरोबर राहूनच जर मनसेला काम करायचं असेल तो त्यांचा विषय आहे. फक्त मनसेच हा पक्ष नाही तर असे अनेक पक्ष आहेत. कुठंतरी दिल्लीवरनं आदेश आला, मताचं विभाजन व्हावं आणि महायुतीला कुठेतरी फायदा व्हावा या पद्धतीचं काम आणि काही वक्तव्य त्यांच्याकडनं होत आहेत, ही दुर्दैवी गोष्ट आहे. आणि काही सामाजिक कार्यकर्ते एखाद्या सभेमध्ये आणि खास करून लोकशाही टिकवणारी जी पार्टी आहे म्हणजे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार, याच्यामध्ये जर काही मुद्दे मांडले असतील, आता त्यांना ठीक आहे सत्तेत कोण आणि विरोधात कोण त्या कार्यकर्त्यांना माहीत नसेल, पण शेवटी आम्ही लोकशाही मानणारे माणसं आहोत. तिथं त्यांनी मुद्दा मांडला, पण पवारसाहेबांनी शेतकऱ्यांचा, कष्टकऱ्यांचा, युवाचा मुद्दा हा पुढे नेत लोकांपर्यंत सामान्य लोकांचा आवाज पवारसाहेब घेऊन गेलेले आहेत.
खरं तर
चोपडा तालुक्यात सततच्या पावसामुळे शेतातील पीक परिस्थिती धोक्यात आली असून ओला दुष्काळ जाहीर करण्याची शेतकऱ्यांकडून मागणी केली जात आहे. तर चोपडा तालुक्यात सततच्या होणाऱ्या पावसामुळे तालुक्यातील शेतातील पीक परिस्थिती धोक्यात आलेली आहे. शेतकऱ्यांना आंतर मशागत करायला वेळ मिळत नसल्यानं शेतात मोठ्या प्रमाणावर तण वाढलेले आहे. सतत पाऊस पडत असल्याने शेतात ओलावा निर्माण असल्यानं कुठलेही मशागत करता येत नाहीये. पावसाने उघडीप दिल्यानं शेतकरी शेतात आता तणनाशक फवारणी करत आहेत, परंतु तणनाशक फवारणी केल्यानंतर लगेच पाऊस पडत असल्यानं त्या तणनाशक फवारणीचा काही उपयोग होत नाहीये. सततच्या पावसामुळे शेतातील परिस्थिती बिकट झाली असून लागलेला खर्च तो देखील निघणार नाही. सरकारने ओला दुष्काळ जाहीर करून शेतकऱ्यांना भरीव मदत करावी अशी मागणी चोपडा तालुक्यातील शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे.
चोपडा तालुक्यात सततचा पाऊस आहे, काय पीक परिस्थिती आहे?
पिकं परिस्थितीचं काही सांगता येत नाही, अशी कंडिशन झालेली आहे. इतकं पाणी पडलेलं आहे, पाण्यामुळे पिकाचं काहीच हे नाही आहे. तण दम मारत नाही, तणनाशक मारूनसुद्धा तण दम मारत नाही आहे, एवढं तण झालेलं आहे.
आणि फवारण्या आणि खतांचा भाव वाढलेले आहेत.
फवारणीचे भाव फवारणी वाढली आहे का खतांचे भाव वाढले आहे आणि देण्याचे मजूरचे बी तसंच कंडिशन आहे.
हां. मजुरं बी भेटत नाही.
मजूरसुद्धा भेटत नाही, भेटत नाही अशी कंडिशन आहे.
तणनाशक मारून देखील उपयोग होत नाही.
तणनाशकसुद्धा मारून उपयोग होत नाही. तुम्ही पहा, समोरच आहे, इथं तणनाशक मारलेलं आहे, तरी पण तो पहा जडत नाही ते.
हां हां. अच्छा, सतत पाऊस सुरू आहे.
सतत पाऊस सुरू आहे.
मशागत करायला वेळ म्हणजे
मशागत करायला वेळ मारत नाही. मला तर असं वाटतं का सरकारने डायरेक्ट ओला दुष्काळ जाहीर करावा.
ओला दुष्काळ जाहीर करावा.
तर त्याच्या परिस्थितीच नाही आहे.
काय उत्पन्न काहीच येणार नाही.
उत्पन्न झिरो बजेट आहे डायरेक्ट.
काय लागलेला खर्च निघेल?
लागायला खर्चसुद्धा निघणार नाही अशी कंडिशन झालेली आहे.
अच्छा.
परिस्थिती तर बेकार आहे. परिस्थिती म्हणजे इथला पाऊस झालेला आहे तर आजपर्यंत किती झालेला नाही. काय तिथं नुसतं शेतकरी परेशान झालेला आहे. काय दुष्काळ जे आपला हिरवा दुष्काळ जाहीर करायला पाहिजे त्यांनी.
ओला दुष्काळ जाहीर करावा.
हो, ओला दुष्काळ जाहीर करायला पाहिजे.
म्हणजे आता उत्पन्न काहीच येत नाही, येणार नाही.
उत्पन्न काय मुंग गेलेत का कपाशी जेमतेम आहेत. कापूस बी मध्ये काही ठिकाणा नाही आहे.
नाही.
का का मक्या ते गेलेत कामातून.
दादा, हे ज्या सततच्या पावसामुळे आंतरमशागत बी करता येत नसणार.
तर आंतरमाशी करायला सोड नाही, जेमतेम निंदणी खुरपणी कशी तरी करतोच आम्ही.
पूर्ण शेतात ओलावा असेल.
हा, ओलावा म्हणजे विचारू करू मी ज्या रस्त्यात जायला जागा नाही शेती.
अच्छा.
हा,
तर यावर्षी शेतकऱ्यांना काही उत्पन्न येणार नाही.
या यंदा जेमतेम परिस्थिती डाऊन आहे, बेकार बेकार करून पाहिजे. आता रब्बीचे काय आहे आणि काही नाही ते त्याचे पुढचे कोणी बघितलं आता तर गेला आगाम.
हा गेला हंगाम.
हा, मनोहर जगन्नाथ माळी, चोपडा, पाटील.
हा. काय नाव दादा? काय शेतात काय आहे आपल्या?
कापूस आहे, मका आहे, ऊस आहे, तूर आहे.
आता तूर आहे.
हा, मूंग होता, मूंग ते कामातून गेलेला आहे.
म्हणजे पावसामुळे पूर्ण का?
पावसामुळे ते काम बेकार झालेलं आहे आमच्या शेतकऱ्यांची जीवनाची काही बेकार आहे.
ओके. अच्छा अच्छा.
देशाचे पंतप्रधान भ्रष्टाचाराच्या पिंजऱ्यात आलेले आहेत असा टोला नाना पटोले यांनी लगावलाय. तर मराठवाड्यात परिवर्तनाची लाट आता सुरू झाली आहे. 24 फेब्रुवारीला नांदेड जिल्हा स्वतंत्र झाला आहे. आपल्याला आठवतंय भाजपाची दुसऱ्याची घरं फोडण्याची मानसिकता आहे. उद्धव ठाकरे यांचं घर तोडलं, शरद पवार यांचं घर तोडलं, काँग्रेसचं घर तोडण्याचा देखील मोठा प्रयत्न त्या लोकांनी केला असा आरोपही त्यांनी यावेळी केलाय.
लाभली. आज नांदेड शहरामध्ये आपण पाहतोय, नांदेड जिल्ह्यात पाहतोय, 24 फेब्रुवारीला हा खऱ्या अर्थानं नांदेड जिल्हा स्वातंत्र्य झाला काय? आता 24 फरवरीचा दिवस हा तुम्हाला मी सांगावं असं मला वाटत नाही. आपल्याला आठवतं की भाजपला दुसऱ्यांची घरं फोडण्याची मानसिकता आहे. मोठ्या प्रमाणात उद्धव ठाकरे साहेबांचं घर तोडलं, शरद पवार साहेबांचं घर तोडलं आणि काँग्रेसचंही घर तोडायचा प्रयत्न त्या लोकांनी केला.
पण आता नांदेडमध्ये आपण पाहतोय की मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये इन्कमिंग सुरू झाली. भाजपमधलेही लोक आता मोठ्या प्रमाणात काँग्रेसमध्ये यायला सुरुवात झाली. 24 फरवरीचा दिवस, 24 फरवरी 2024 हा दिवस हा काँग्रेसच्या उत्थानाचा दिवस मराठवाड्यातला झाला असेल असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. ज्या 3 लोकसभेच्या निवडणुका काँग्रेस पक्ष मराठवाड्यात लढला त्या तीनच्या तीनही 100% निकाल हा काँग्रेसच्या बाजूने आला. ज्या मराठवाड्यामध्ये काँग्रेस लोकसभेमध्ये शून्य झाली होती त्या मराठवाड्यामध्ये काँग्रेस 100% निकालामध्ये पुढे आली.
रायगड पोलीस भरती प्रक्रियेतील लेखी परीक्षेत गैरप्रकार समोर आला असून 6 जणांना अटक करण्यात आली आहे. तर रायगड पोलीस भरती प्रक्रियेतील लेखी परीक्षेत गैरप्रकार घडला आहे. या प्रकरणात 6 जणांना पोलिसांनी अटक केली आहे. तर 6 जणांच्या कानामध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हाइसेस आढळले. यावरून असं निदर्शनास येत आहे की बाहेर लांब कुठेतरी बसलेल्या व्यक्तीच्या संपर्कात आहेत. या 6 जणांविरोधात गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू आहे.
रायगड जिल्हा पोलीस भरतीच्या प्रक्रियेमध्ये आज लेखी परीक्षा होती. लेखी परीक्षेमध्ये आज 4747 कॅन्डिडेट्स यांना बोलवण्यात आलेलं होतं आणि या कॅन्डिडेट्सना पेन आणि अलिबाग या ठिकाणी विविध 11 सेंटर्समध्ये ही लेखी परीक्षा झाली, पार पडली. यामध्ये गेटमधूनच एंट्री करताना त्यांचं स्ट्रिक्टली चेकिंग आणि फ्रिस्किंग आम्ही करत होतो आणि त्यासाठी आम्ही हँड हेल्ड मेटल डिटेक्टरचा पण आम्ही वापर करत होतो. या दरम्यान, या परीक्षेच्या दरम्यान आम्हाला 6 उमेदवार असे मिळाले, पुरुष उमेदवार आहेत की ज्यांनी त्यांच्याकडे त्यांच्या कानामध्ये इलेक्ट्रॉनिक डिव्हायसेस त्यांच्याकडे मिळून आले, त्यांच्याकडे त्यांच्या बॉडीच्या आतमध्ये काही आणखी पण काही डिव्हायसेस मिळून आले आणि त्याच्यावरून असं लक्षात येत होतं की ते बाहेर लांब कुठंतरी बसलेल्या व्यक्तीशी पण कनेक्टेड आहे. या 6 लोकांना डिटेन करण्यात आलेलं आहे आणि यांच्यावरती गुन्हे नोंद करण्याची प्रक्रिया चालू आहे. आता यांना जे कोणी मदत करणारे जे आरोपी आहेत तर त्यांचा शोध आम्ही घेत आहोत. अशा पद्धतीनं लेखी.
बार्शीत शरद पवारांनी माजी मंत्री दिलीप सोपल यांची भेट घेतली आहे. तर मागच्या विधानसभेला दिलीप सोपल यांनी राष्ट्रवादीला रामराम ठोकत शिवसेनेकडून निवडणूक लढवली होती. विधानसभा निवडणुकीत एकेकाळचे शरद पवार यांचे कट्टर समर्थक म्हणून दिलीप सोपल यांची ओळख आहे. दिलीप सोपल सध्या शिवसेना उबाठा गटात आहेत, सक्रिय आहेत.
आघाडीचे नेते आदरणीय पवार साहेब, आदरणीय राहुल गांधी, आदरणीय उद्धव साहेब यांच्यावर विश्वास ठेवून या बार्शी मतदारसंघातून 54,000चा लीड
मोबाईल वापरणाऱ्या प्रत्येकाला विनंती करायची आहे, मोबाईल जबाबदारीने वापरा असं आवाहन सुप्रिया सुळे यांनी केलं. तर मी फक्त उघडला बघायला की काय आहे, आयकॉन दाबलं फक्त एवढ्यावरच माझा फोन हॅक झाला. मी माझ्या सहकाऱ्यांच्या मदतीनं चेक केला. मी प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांना माझ्या मोबाईलवरती एक मेसेज करा असं सांगितलं, जेणेकरून मला ते चेक करता येईल. मात्र मी मोबाईल न वापरता तो जयंत पाटील यांनी पाठवलेला मेसेज देखील रीड झाला आणि त्या व्यक्तीनं त्यांना उत्तर देखील दिलं. पण मला मोबाईल वापरणाऱ्या प्रत्येकाला विनंती करायची आहे की काहीतरी गडबड आहे, मोबाईल जबाबदारीने वापरा, अनोळखी नंबर असेल तर काही घेऊ नका असा सल्ला त्यांनी यावेळी दिलाय.
आणि त्या मेसेजवर मी फक्त उघडला बघायला की काय आहे आणि ते तिथलं शेजारचं जे आयकॉन असतं ते दाबलं फक्त, एवढ्यावरच माझा फोन हॅक झाला. आणि तशीच घटना माझ्या दुसऱ्या सहकाऱ्यां आणि मी जेव्हा फोन बंद, जयंतराव जी माझ्या शेजारी बसले, त्यांना मी विनंती केली की तुम्ही मला एक व्हॉट्सअप करा म्हणजे चेक होईल, तर तो डिलिव्हरी झाला आणि त्या व्यक्तीने जयंतरावांना उत्तरही दिलं त्याचा. आणि माझा फोन बंद होता, माझा फोन बंद, मी चिप काढलेला, ते माझा काहीच ऑपरेशनल नव्हतं. जयंतरावांच्या बरोबर चॅटिंग म्हणजे त्यांनी डबल टिक केली. मला व्हॉट्सअप वापरणाऱ्या प्रत्येक व्यक्तीला, प्रत्येक कस्टमरला विनंती करायची आहे की हॅकिंग मध्ये काहीतरी गडबड चाललेली आहे, तुम्हाला कुठलाही मेसेज आला तर तो जबाबदारीने वाचा आणि जर अनोळखी असेल तर प्लीज घेऊ नका. म्हणजे ह्याच्यात काहीच मी केलं नाही, त्याच्यामुळे जे व्हॉट्सअप म्हणजे हा स्पॅम मध्ये आलाय, मी पोलीस कंप्लेनही केलेली आहे, पण सगळ्या युजर्सला माझी विनंती आहे की हे हॅकिंगचं काहीतरी मोठं प्रकरण दिसतंय, तुम्ही सगळ्यांनी अतिशय सांभाळून तुमचं व्हॉट्सअप प्लीज वापरा. हे कोण हॅक करतंय आता पोलिसांकडून आपल्याला क्लॅरिफिकेशन मिळेल.
काय झालंय?
कसं कळणार ना आपल्याला, हे सगळं डार्क नेट मध्ये या गोष्टी होत असतात, त्याच्यामुळे पोलिसांना मी कंप्लेंट केलेली आहे. माझा अनुभव की तुम्हाला एक अनुभव करीन, पण जे व्हॉट्सअप वापरतात त्यांना माझी विनम्र विनंती आहे की असा कुठलाही अनोळखी मेसेज आला तर जर तो उघडला तर त्याच्याजवळ तर कुठलाही प्लीज आयकॉन दाबू नका, कदाचित तो स्पॅम असू शकेल किंवा हॅकिंगचा कुठला तरी एक नवीन प्रकार असू शकतो. Please be careful, safety first. म्हणजे तुमचा प्रायव्हसीचा विषय नाही, पण दुसरा कोणतरी आज माझा अकाउंट वापरतोय त्याचा गैरवापर येऊ शकतो. या अकाउंट मधून लोकांना काहीतरी चांगले वाईट मेसेजेस पाठवू शकतो. जयंत पाटलांना जर त्यांनी पाठवलेल्या नमस्काराला उत्तर दिलं तर त्यांना पूर्ण माझ्या व्हॉट्सअपचा ऍक्सेस आहे. त्याच्यामुळे जे जे व्हॉट्सअप वापरतात किंवा वापरतात विनंती आहे, प्लीज बी.
पैठणीच्या पदरावर देवीच्या मुखवटा काढत येवल्यातील पैठणी कारागिराने मोठी कलाकारी दाखवली आहे. तर येवला शहरातील पैठणी ही जगप्रसिद्ध असून येवला येथील पैठणी कारागीर आपल्या हस्तकलेच्या माध्यमातून विविध कला पैठणीच्या पदरावर साकारत असतो. अशाच प्रकारे येवला शहरातील पैठणी कारागीर संदीप बाबर यांनी पैठणीच्या पदरावर देवीचा मुखवटा आपल्या हस्तकलेच्या माध्यमातून साकारला असून याकरता या कारागिराला 10 ते 12 दिवसाची कालावधी लागलाय. काही दिवसावरच गौरी गणपती येत असून याकरता या देवीचा मुखवटा साकारला असल्याचं कारागिरांनी सांगितलंय.
येवला हे पैठणीचं माहेरघर आहे आणि येवल्यात पैठणीवर विविध कला आम्ही सादर करत असतो. तर यापूर्वी आम्ही तीन पोपट पल्लू, राधाकृष्ण पल्लू असे विविध प्रकारचे पल्लू साडीवर काढले होते. तर तेच पल्लू बघून आमच्या एका कस्टमरने सांगितलं होतं का गौरी गणपती येत आहे तर आमच्या गौरांकरता काहीतरी विशेष असा पदर काढा की जेणेकरून आमची गौरी गणपतीला काहीतरी खास वाटलं पाहिजे. तर आपण त्याच्याकरता त्यांनी आम्हाला देवीचा मुकुटा काढायला सांगितला होता. तर त्यांनी देवीचा मुकुटा काढायला सांगितलं तर आम्ही तो देवीचा मुकुटा काढला आहे व आमची ती साडी तयार झालेली आहे आणि त्या साडी.